ठाकरे यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी धक्का दिला आणि बडा नेता मातोश्रीवर पक्षप्रवेशासाठी रवाना झाला. राज ठाकरेंचे अतिशय विश्वासू असलेले, महापौरपदी विराजमान झालेले आणि ठाकरेंच्या प्रदेश कार्यकारिणीत असलेले हे मोठे नेते उद्धव ठाकरेंनी फोडल्यामुळे राज्यात एकच खळबळ झालेली आहे. नेमकं काय झालेलं आहे ते आपण सविस्तर बघूया. विधानसभा निवडणुकीत अनेक नेते इकडून तिकडून जाताना दिसतात. उद्धव ठाकरेंकडे निवडणुकाआधीसुद्धा चांगलंच इन्कमिंग चालू होतं आणि त्यानंतर सुद्धा ठाकरेंकडे प्रवेशाचा लोंढा वाढत असताना आता ठाकरेंनी राज ठाकरेंच्या मनसेला मोठा धक्का दिलेला दिसत आहे. राज्याचे प्रदेश सचिव आणि नाशिकचे माजी महापौर असलेले अशोक मुर्तकड यांनी काल ठाकरेंच्या उपस्थितीत आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला. त्यामुळे राज ठाकरेंचा उरला सुरला नाशिक जिल्ह्यातील मोठा नेता सुद्धा उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याने नाशिकमध्ये मनसेची ताकद ही कमी झाली. तसेच दोन दिवसापूर्वी नाशिकच्या चक्क अधिकृत उमेदवारानेच उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवसेनेत पक्षप्रवेश करून ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याने तो सुद्धा उमेदवार ठाकरेंनी आपल्या पक्षात घेतला. त्यामुळे राज ठाकरेंना नाशिकमध्ये ज्यांचा जो अगोदरचा बालेकिल्ला मानला जात होता तिथेच धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राज ठाकरे जेवढे भाषणात उद्धव ठाकरेंवर टीका करतील तेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक नेते कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेंच्या पक्षात येतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंचे कशामुळे असं नवनिर्माण झालेलं आहे? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.